कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये नाट्यपूर्ण अशा घडामोडी सतत घडतायत. काल शिवसेनेला मनसेनं पाठिंबा दिलाय आणि त्यावरून आता उद्धव ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र raj thackeray या संपूर्ण विषयावर अजूनही गप्प कसे असा सवाल राजकीय वर्तुळामध्ये विचारला जातोय. दुसरीकडे काल काँग्रेसच्या 2 नगरसेवकांनी शिंदेंना पाठिंबा जाहीर केला होता. मात्र काही तासातच यू टर्न घेत पाठिंबा नसल्याचं या काँग्रेसच्या नगरसेवकांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे 3 महत्त्वाच्या घडामोडी आपण बघतोय. मनसेच्या भूमिकेवर उद्धव ठाकरे नाराज झालेत, राज ठाकरेंचं मौन आहे आणि तिकडे काँग्रेसने यू टर्न घेतलाय. तर कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या नगरसेवकांनी शिंदेंना बळ दिल्यामुळे उद्धव ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. मनसेच्या स्थानिक नेत्यांनी तसा निर्णय घ्यायला नको होता असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी काल कल्याण डोंबिवलीतल्या शिवसेनेच्या नगरसेवकांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. मनसे नगरसेवक सोबत राहिले असते तर ताकदीचे विरोधक दिसले असते असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर या नगरसेवकांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कल्याण डोंबिवली मनसे स्थानिक नेत्यांनी असा निर्णय का घेतला? कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेनं शिंदेंना साथ द्यायला नको होती. मनसे आणि आपल्या पक्षाचे नगरसेवक एकत्र असते तर ताकदीचा विरोधी गट दिसला असता. कल्याण डोंबिवलीमधल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगरसेवकांना सन्मानाची वागणूक मिळेल असंही उद्धव ठाकरेंनी त्यांना आश्वस्त केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगरसेवकांना कुठेही वाळीत टाकलं जाणार नाही, भविष्याची चिंता करू नका असे उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. कल्याण डोंबिवलीमध्ये आपण विरोधी पक्षात बसणार आहोत, सन्मानाची वागणूक मिळेल असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मनसेचे नगरसेवक फुटल्यानंतरही raj thackeray अजून गप्पच कसे असा सवाल उपस्थित झालेला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या 5 नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरेंचे 4 नगरसेवकही मनसेसोबत गेलेत. मतदानापूर्वीही शिवसेनेकडून मनसे आणि शिवसेनेचे उमेदवार फोडून निवडणुका बिनविरोध करण्यात आलेल्या होत्या. उमेदवार फोडणाऱ्या शिवसेनेसोबत मनसे कशी गेली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मनसेनं शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देण्यामागची नेमकी कारणं काय होती आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
तर मनसेच्या 5 नगरसेवकांना भाजपकडून संपर्क केला जात होता. 5 नगरसेवक भाजप किंवा शिवसेनेमध्ये गेले तर पक्षाची ताकद शून्य झाली असती. मनसेच्या नगरसेवकांचा त्यांच्याकडे येणाऱ्या प्रस्तावांवर विचार करावा असा पक्षश्रेष्ठींना आग्रह होता. येत असलेल्या ऑफरवर पक्षाने विचार न केल्यास मनसे नगरसेवकांचा पक्षांतराचा पर्याय समोर ठेवण्यात आलेला होता. तर सारासार विचार करून पक्षश्रेष्ठींनी निर्णय स्थानिक स्तरावर सोडलेला होता. शिवसेनेसोबत गेल्यास निधी मिळेल, कामे होतील, पक्ष सत्तेत राहील असं स्थानिक नेत्यांचं मत होतं. अंबरनाथ पॅटर्नची पुनरावृत्ती कल्याण डोंबिवलीमध्ये होऊ नये असं स्थानिक नेत्यांनी सांगितल्यावर ग्रीन सिग्नल मिळाला.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.